करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पावसाचा जोर कमी झालेला आहे, पातळी थोडी थोडी वाढते, परंतु धरण क्षेत्रामध्ये पाऊस असल्यामुळं पाण्याची पातळी वाढण्याचं प्रमाण कमी आहे, परंतु धोका टळलेला नाही. आता जवळजवळ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, त्यानंतर बस्तवाड आणि कवठेसारखे जवळजवळ पन्नास शंभर कुटुंब त्यांनी स्थलांतरित केलेली आहेत आणि या स्थलांतरित केलेल्या लोकांची चांगली व्यवस्था ती करत आहे.
साहेब, आता को- को- कोयनेतनं विसर्ग आणि अलमट्टीचा विसर्ग यांचा तफावत कशा पद्धतीचा आहे? तो कसं चालू आहे?
अलमट्टी आणि कोयना याच्यातून जवळजवळ तीन लाखापेक्षा जास्त विसर्ग हिप्परगीतून होतोय आणि अलमट्टीतून होतोय. जिल्हाधिकारी सातत्यानं बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे. आपल्या जलसंपदा विभागाचा एक अधिकारी तिथं आमचा आहे, त्यामुळे पाण्याचा विसर्ग हा चांगल्या पद्धतीनं आहे आणि कर्नाटक सरकारचे सहकार्य करते आज.
स्थलांतरित होत असलेल्या कुटुंबांना कशा पण मदत अ, अजिबात म्हणजे होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं नाही, आता आम्ही जातोय ना भाऊ विचारायला त्यांना. आम्ही जिथे जिथे जाऊन आलो तेव्हा त्यांच्या जेवणाची, त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था, लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे. कुरुंदवाडला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून दीड महिना पावसाळा आहे, हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून यापुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत, पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळेला त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे, जनावरं घेतली पाहिजे आणि गेलं पाहिजे. त्यांनी कसल्या अट्टहास करता कामा नये.